तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे बेडरूम. तर जी मुलाची बेडरूम असते ती बेडरूम बघणार आहे. तर चला ते बेडरूम बघूया आपण, कारण ते बेडरूममध्ये सेटअप केलेलं आहे. बघू शकता, हे मेन डोर आहे, बेडरूमचा दरवाजा आहे. त्याच्यानंतर इथं बेसिंग केलेलं आहे, बघू शकता असं बेसिंग आहे, कारण थोडासा अंधार असल्यामुळं थोडंसं कमी दिसायला ती. तर बघू शकता, ही आपण आता बेडरूम खोललेली आहे. बेडरूम खोलताच आपल्याला असं इकडल्या साईडला बघू शकता असे बेड आहे. तर ह्या प्रकारे इथं बेड टाकलेला आहे एक इकडल्या कॉर्नरला, आणि ह्या कॉर्नरला बेड टाकल्याच्या नंतर इकडल्या साईडला बघू शकता पाठीमागं आपलं हेडबोर्ड येणार आहे, हेडबोर्डचं काम बाकी आहे. त्याच्यानंतर इथं आपण एक बसण्यासाठी पाणी वगैरे बॉटल ठेवण्यासाठी किंवा बसण्यासाठी किंवा चार्जर लावण्यासाठी असे दोन दोन्ही दोन बोर्ड देऊन सनी इथं एक पॉईंट केलेला आहे. आणि इकडल्या साईडला एक बेड आहे. तर इथं एक कुशन येणार आहे पाठीमागं. आणि ह्या अशा पद्धतीचे हे बेड आपण दोन्ही सेटअप केलेले. तर इकडल्या साईडला बेड आहे आणि परत इकडल्या साईडला बेड आहे. असे दोन्ही प्रकारे आपण बेड इथं केलेले आहे आणि त्याच्या पाठीमागं असं कुशन टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथं बेडमध्ये आपण इथं हँडल लावलेले आहे आणि वरती असं ओपन करण्याचं केलेलं आहे. तर याच्यामध्ये जे ओपन केल्याच्या नंतर इथं आपल्याला जे हे आहे हे स्टोरेज दिलेलं आहे, बघू शकता. तर हे असं प्रकारे याच्यामध्ये स्टोरेज आहे. तर असं स्टोरेज भेटून जाईल आपल्याला दोन्हीकडल्या दोन साईडला, इकडल्या साईडला आणि तिकडल्या साईडला. तसंच दोन्ही बेडमध्ये आपण तसंच स्टोरेज दिलेलं आहे, इकडल्या साईडला पण तसंच दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे त्याच्यानंतर मुलाच्या ह्याच याच्यामध्ये आपण असा टेबल बनवलेला आहे, हे कॅम्प्युटर टेबल म्हणजे अभ्यास करण्यासाठी टेबल त्यांना. तर हे अशा प्रकारे इथं ड्रावर दिलेलं आहे, बघू शकता इकडं ड्रावर आहे हे आणि खाली दरवाजा आहे. तर हे अशा पद्धतीने दिलेलं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण इथं असं पाईट केलेलं आहे पाय ठेवायला. इकडल्या साईडला जे आहे ते इकडल्या साईडला आपण पिशूचं केलेलं आहे, कारण जे इथं पाय ठेवू शकतो आपण. त्याच्यानंतर इकडल्या साईडला पण आपण असं केलेलं आहे पाय वगैरे ठेवायला. आणि वरती इथं जे दिलेलं आहे ते बघू शकता, इथं कीबोर्ड दिलेले आहे आपण. तर या अशा प्रकारे इथं कीबोर्ड टाकलेली आहे. आणि याच्यानंतर आपण इथं जी जागा आहे ही जागा सोडलेली आहे इथं. तर या अशा पद्धतीने आपण जागा सोडली. आणि याच्यानंतर आपण असा एक बॉक्स तयार केलेला आहे जे बुक्स वगैरे ठेवण्यासाठी इथं कामी येऊन जाईल. तर असे त्याला तीन कप्पे केलेले. तर याला आपण प्रोफाईल डोर लावणार आहे.
ह्या वरच्या दरवाजे येणार आहे, त्याला प्रोफाईलचे डोर राहणार आहे काचेचे आणि त्याला ब्लर करणार आहे, सगळे बुक्स वगैरे राहणार आहे. आणि खालच्या साईडला इथं आपण नोटीस बोर्ड लावणार आहे, कारण सॉफ्ट बो नोटीससाठी करणार आहे त्याला सॉफ्ट बोर्ड लावून सनी. आणि खाली हे असं पूर्ण तयार झालेलं आहे. तर हे पूर्ण तयार झालेलं हे अशा पद्धतीनं दिसतंय. आणि त्याच्यानंतर वरती बघू शकता थोडीशी हे रो अवशेष असल्यामुळं थोडीशी वरती डिझाईन दिलेली आहे लाईटसाठी. तर या अशा प्रकारे लाईटची डिझाईन दिलेली आहे. आणि कधी बी समजा फर्निचर करायचं असेल तर तर पहिले बेडचं जे डिझाईन असते वरची, ते बेडची डिझाईन सिलेक्ट करायला पाहिजे. कारण काय होतं आता याच्यामध्ये इथं बेड सेंटरला घेतलेला होता, पण आता ही मुलाची बेडरूम असल्यामुळं आपण बेड दोन्हीकडे साईडला घेतले होते, नाही तर मग बेड घ्यायला लागत होता. त्या हिशोबानं वरची डिझाईन केलेली होती. आणि अशी चार एकूण चार लाईटं टाकलेली आहे त्याला. तर ही अशी पूर्ण बेडरूम आहे, बघू शकता ही फर्निचरमध्ये हे अशा पद्धतीनं हे केलेलं आहे. हे बेड आणि इकडल्या साईडला खिडकी आहे बेडरूमची आणि त्याच्यानंतर खिडकीला लागून सनी समोर इथं कॅम्प्युटर टेबल वगैरे बनवलेलं आहे आणि ही बेडरूमचं मेन डोर आहे. तर या अशा पद्धतीनं हे बेडरूम आहे.